Jai Bhim. Subscribe BHIM Vichar channel on YouTube.
जय भीम सर्वांना. भीम विचारमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. बाळासाहेब आंबेडकरांनी वंचित बहुजन आघाडीतर्फे काँग्रेससोबत महायुतीसाठी 12 जागांची मागणी केली होती, पण काँग्रेसकडून हवे ते उत्तर न आल्या कारणाने बाळासाहेबांनी सर्वच्या सर्व 48 जागांवर उमेदवार घोषित करण्याची तयारी दाखवली. काँग्रेसतर्फे आलेल्या एका पत्राला उत्तर देताना बाळासाहेब आंबेडकर यांनी खुलासा केला की काँग्रेससोबत आघाडी का नाही होते. याच्यासोबत त्यांनी एक फेसबुकवर लाईव्हसुद्धा केला. तर बघूयात बाळासाहेब आंबेडकर काय म्हणतायत.
जे काही पत्र आलं होतं त्याला सर्व उत्तर आम्ही त्या ठिकाणी दिलेलं आहे. काँग्रेसच्या पत्रामध्ये बेसिकली RSSच्या संदर्भात काय कारवाई केली पाहिजे अशी विचारणा होती. मी दुर्दैव असं मानतो की 50 वर्ष कांग्रेस सत्तेवरती राहिल्यानंतर सुद्धा गैरसंविधानिक आणि गैर रजिस्टर्ड संघटना या कामकाज करत राहिल्या. त्यांना सत्तेमध्ये कसं आणायचं याचा आराखडा अजून त्यांच्याकडे नाही, ते आमच्याकडे मागतात आहेत. म्हणून खुलासेवार पत्र आम्ही त्याच्यामध्ये लिहिलं आणि त्यामध्ये एक सांगितलं की आम्ही ज्यावेळेस म्हणत होतो युती करा त्यावेळेस आपण करायला तयार नव्हतात. MIMने आम्हाला पाठिंबा दिल्यानंतर आपण युती करण्याची चेष्टा केली असं मी त्या ठिकाणी म्हणेन. सिरियसली आपण त्या ठिकाणी नव्हतात, पण आम्ही आमचा प्रस्ताव त्या ठिकाणी दिला की पहिल्यांदा RSSला संविधानाच्या चौकटीमध्ये आणलं पाहिजे, दुसरं घराणेशाही संपली पाहिजे आणि बीजेपी सेनेला सत्तेवरनं हटवायचं असेल तर इथला धनगर आहे, माळी आहे, कुणबी आहे, लोहार आहे, सोनार आहे, धनगर आहे, परीर आहे, कैकाडी आहे, मांगारुडी आहे, याला उमेदवारी त्या ठिकाणी दिली पाहिजे आणि लोकशाहीचं सामाजिकरण झालं पाहिजे. तिसरं जे आहे, खरंच कांग्रेस पक्षाच्या वर्किंग कमिटीने आपल्याला बोलण्याचा अधिकार दिला आहे का अशा संदर्भातला आहे. या तिन्ही गोष्टींवरती या अगोदरही खुलासा आला नाही, याच्यानंतरही खुलासा येईल असं आम्हाला वाटत नाही. त्यामुळे कांग्रेस पक्षाने जे सजेशन त्या ठिकाणी दिलं होतं की आम्हाला हे ड्राफ्ट करण्यासाठी मदत करा, पत्रामध्ये आम्ही असं नमूद केलं आहे की आमच्या पक्षाचा असणारा एक प्रतिनिधी आपण ज्यावेळेस कमिटी कराल त्यावेळेस आम्ही एक माणूस आमचा नमूद करू की जो आपल्याला गैरसंविधानिक संघटना कशा रीतीने संविधानिक करायच्या आणि संविधानाच्या चौकटीमध्ये आणायचं याचा आराखडा तो तिथं आमच्या पक्षाच्या वतीने आमचे प्रतिनिधी मांडतील.